राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं नाशिक रोड विभागात नाशिक रोड विभागाध्यक्ष सचिन आहेर यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त बुधवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास सिंधी कॉलनी समोर असलेल्या नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागीय कार्यालयापासून भव्य आणि दिव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शोभायात्रेत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथकाचे प्रमुख असे आकर्षण होते. विद्यार्थ्यांच्या हातात लेझिम, डोक्यावर भगवा फेटा, ढोल ताशा, डीजेच्या तालावर एकच ठेका धरीत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिवभक्तांनी शोभायात्रेत मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या संपूर्ण शिवजन्मोत्सव सोहळा मिरवणुकीचं आयोजन नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर यांनी केलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले, बी वाय पगारे, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक रोड युवक अध्यक्ष समाधान कोटुळे, गणेश मोरे, संतोष गाडेकर, संतोष गायधनी, संजय पोरजे, डॉक्टर युवराज मुठाळ, सचिन गायधनी, नामदेव गोपाल, प्रवीण बैसाने, केतन सोनवणे, प्रवीण बोराडे, अण्णा तोगरे, आबा सोनवणे, नाना बागुल, राजाभाऊ जाधव, सुधाकर ओहोळ, माधुरी ओहोळ, गायत्री गाडेकर, प्राजक्ता आहेर, सोमनाथ आडके, शरद कासार, बबलू ढकोलिया, संजय सौदे, संतोष गायधनी, पप्पू वाळके, योगेश जाधव, स्वप्नील गायकवाड, विठ्ठल आव्हाड आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शरदचंद्र पवार नाशिक रोड विभागाच्या वतीने भव्य अशा शोभायात्रा ज्याला म्हणता येईल, आज शिवशाही शिव छत्रपती महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त आज नाशिक रोड विभागाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरदचंद्र पवार नाशिक रोड विभागाच्या वतीने सन्माननीय सचिनजी आहेत, नाशिक रोड विभागाध्यक्ष, यांच्या अतिशय चांगला संकल्पना आणि परिश्रम, त्या हिशोबाने आज आम्ही या शोभायात्रा सहभागी झालेलो. या शो-, शोभा शोभायात्रेत जे कोणी आज
आज शिवजयंती निमित्त नाशिक रोड विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे सन्माननीय आमचे विभागीय अध्यक्ष सचिन भाऊ आहेर यांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ही शोभायात्रा आता आपण इथे काढली आहोत. या शोभायात्रेमध्ये आदिवासी आश्रमातली सर्व मुली या लेझिम पथकाबरोबर चाललेल्या आहेत. या भागातील सर्व महिला, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी हे सर्वजण उपस्थित झालेले आणि मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये नाशिक रोड येथील मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आपण तिथं आगमन करणार आहे आणि त्या पुतळ्याची हार वगैरे घालून त्यांचा आनंद उत्सव साजरा करणार आहे.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाद्वारे या भारत देशाला न्याय दिला. अशा प्रकारे हा उत्सव मोठ्या थाटामाटात, मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदामध्ये साजरा होतोय. आपण सर्व त्याचे साक्षीदार आहोत.